नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे कांदे लागवड झालेली आहे. तर कांदे लागवड झाल्यानंतर महत्त्वाचा प्रश्न येतो असतो निश्चितच तणनाशक. तर कांद्या पिकामध्ये तण उतरलेला असेल, त्याच्यामध्ये गोल पानाचा असेल, लांब पानाचा आहे, तर या ठिकाणी आपल्याला तणनाशक मारणं गरजेचं आहे. त्यासाठी कोणतं तणनाशक आहे जेणेकरून आपल्याला पूर्णपणे गवत जाईल, त्यासाठी पहिलं काम असेल तर त्याच्यात या ठिकाणी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, कारण नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी त्याच्यात आपल्या चॅनलला फॉलो करा. चांगले चांगले व्हिडिओसुद्धा या ठिकाणी येत असतात. तर या ठिकाणी तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर तण नियंत्रण करत असताना तर या ठिकाणी आपल्याला ऑक्झिफ्लोरो पॉईंट तेवीस पॉईंट पाच टक्के अर्थात या ठिकाणी जे आदामाचे गॅलिगन आहे ते आपल्याला एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे वापरायचे. त्यानंतरनं त्यानंतरनं दोन ठिकाणी जे लांब पानाचं गवत असणार तर लांब पानाच्या गवतासाठी त्यांचंच या ठिकाणी एजिल म्हणून आहे, अर्थात क्युझोलाफा मिथाईल टेन पर्सेंटमध्ये आहे. बाकीच्या कंपन्यांचं घेतलं तर पाच टक्क्यामध्ये आहे, यांचं घेतलं तर क्युझोलाफा मिथाईल दहा टक्के, तर ते आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करत असेल म्हणून ते या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर ना जे कांदा पीक आहे, झाडं ट्रेसमध्ये गेली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा हे आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी वापरून घ्यायचे. आणि चौथी गोष्ट असेल तर त्याच्यात पाण्याचा पी एच हा कमी जास्त होत असतो, रिझल्ट आपल्याला काही ठिकाणी मिळत नाही, तर आपल्याला मिळाले पाहिजे. म्हणून या ठिकाणी पाण्याचा पी एच कमी करण्यासाठी मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे औषधं उपलब्ध उपलब्ध आहे. ॲक्वा स्प्रेडर आहे, न्यूट्रा स्प्रेडर आहे किंवा पाण्याचा पी एच कमी करणारा जे स्टिकर म्हणतो आपण त्याला, अर्थात माझ्याकडे या ठिकाणी जैनिन क्रॉपचं जे सरफन आहे ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. असे तीन मोलिक्युल आहे, हे आपल्याला चार मोलिक्युल आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. गोल आहे ऑक्झिफ्लोरोपाइन, एज गॅलिगन, एजिल, पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा आणि सरफान, हे आपल्याला चार गोष्टी या ठिकाणी कंपल्सरी मारून घ्या. आणि कांदा पिकामध्ये येणारं जे तण नियंत्रण आहे हे आपल्याला करण्यासाठी या ठिकाणचा निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.